नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नाथ साहेबाचा चांग भलं, सवाई सर्जाचं चांग भलं असा जयघोष करत आणि रंगाची शिंपण करत मागील तेरा दिवसापासून सुरू असलेली पुरंदर तालुक्यातील वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी देवीच्या यात्रेची आज सांगता करण्यात आली आहे. मारामारी अर्थात रंगाचे शिंपण करून या यात्रेची सांगता करण्यात आली आहे. आज दुपारी देवाच्या अंगावर रंगाचे शिंपण करण्यात आलंय आणि यानंतर तोच रंग भाविक भक्तांच्या अंगावर टाकण्यात येऊन या यात्रेची सांगता करण्यात आली आहे. याला मारामारी देखील म्हटलं जातं. मागील तेरा दिवसापासून वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी देवीची यात्रा उत्साहात सुरू आहे. मागील तेरा दिवसापासून वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी देवीची यात्रा उत्सव सुरू होती. आज या यात्रेचा शेवटचा दिवस होता. आज देखील वीर येथे लाखोंच्या संख्येने भाविक या यात्रा उत्सवात सहभागी झाले होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.